आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व कव्हर करणार आहे, बघू शकता. आता तुम्हाला दाखवतो लोकेशन, इकडे कशा प्रकारे येऊ शकता. ही समय बघतो आपण, ही देखील 100 रुपये आहे. मग त्याप्रमाणे पुढे इथे याची किंमत पाहायला मिळेल. हे बघा, मस्त समय आहे. नंतर आपण किंमत वगैरे सांगू याची. बाप्पांच्या बाजूला जर हे डेकोरेशन केल्यानंतर किती छान दिसणार आहे. तर ही 2, 3, 4 आणि 5 हे आपण समय बघतोय. खूप छान प्रकारे तोरण पाहिल्यानंतर आपल्याला लटकन पाहायला मिळतं. बघा, तर लटकनमध्ये देखील यांच्यामध्ये कडे खूप सारे प्रकार आहेत. बघा, सिंगल एक आहे लटकन आणि हे 3चं आहे, 1, 2, 3, 4, 5 आहे.
3 4 5 5 येस.
मस्त फिरताना असं डेकोरेशन मस्त वाटतंय. आता आपण बघतोय मोठे इथे आहेत ना, हां,
असं हे मोठी आहे मोर, हे थाळी टाईप आहे, हे पिकॉक थाळी आहे. त्यामध्ये असा नवीन पण आला आहे, असं लटकन नवीन मोती पण आला आहे, हे रंगोली मोती.
खूप सारे प्रकार बघायला मिळतात. ओके ओके, नवीन आले आता. ओके, काय सांगाल याचं किंमत कशी असेल?
असा एका मंत्रामध्ये असा मतलब 22 मंत्र आहे, मिक्स मंत्र 22 आहे.
आधी आणखीन एक. ओके, 22 नंबर. तुम्ही इकडून असं तोरण वगैरे जरी घेतलं ना तर तुम्हाला असं बॉक्स पॅकिंग करून मिळणार आहे. त्यामुळे एकदम न्यायला तुम्हाला एकदम इझी होईल एकदम. सो नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गणपती सिरीज आपली ही सुरू आहे आणि त्यातला आज मस्त असा युनिक असं म्हणजे चांगलं कंटेंट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. अगदी बाप्पांचं डेकोरेशन केल्यानंतर त्या आजूबाजूला अगदी हे तुम्ही लावलं ना तर अगदी अगदी एवढी शोभा वाढणार आहे. तर आपण अगदी 4-5 दिवसापूर्वी आलो होतो लोहार चाळमध्ये आणि तोरणाचा व्हिडिओ बनवला होता, खूप छान तुम्ही प्रतिसाद दिला होता. तिथे देखील खूपशी व्हरायटी होती, जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला होता. पण हे आपण आजचं जे पाहणार आहोत व्हिडिओमध्ये ते अगदी समय आहेत, दिवे आहेत, ते फिरते असे बघू शकतो आणि खूप छान पाहण्यासारखे असं एकदम युनिक युनिक असं संपूर्ण लटकन देखील त्यामध्ये आलेले आहेत. आणि लोहार चाळमध्ये आल्यानंतर ना तुम्हाला जवळपास असं ना हे ह्या समयावर दिवे पाहायला मिळणार. तर आज आपण धर्मज्योत इलेक्ट्रिकल ह्या शॉपला आज भेट देतोय. लोहार चाळमध्ये मंगलदास रोडवरती आहे आणि ॲड्रेस वगैरे तुम्हाला दाखवतो लोकेशनमध्ये. आणि नेहमीप्रमाणे जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा ह्या व्हिडिओमधून प्रयत्न असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आवडला तर मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा. आपले जे गणेश भक्त आहेत, आपले जे मित्रमंडळी आहेत त्यांच्याबरोबर व्हिडिओ जरा शेअर करा. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व कव्हर करणार आहे, बघू शकता.
आता तुम्हाला दाखवतो लोकेशन, इकडे कशा प्रकारे येऊ शकता. हे आहे lohar chawl. हे बघा, खूप सारी तुम्हाला दुकानं पाहायला मिळते. आपण हे मागच्या आठवड्यात बनवलं होतं 5-6 दिवसापूर्वी, की तुम्हाला इकडे संपूर्ण हे तोरणं वगैरे पाहायला मिळतील. खूप सारी दुकानं आहेत इकडे. तर मंगलदास रोडवरती यायचं आहे. आणि हे जे आपण आजचं जे शॉपमध्ये कव्हर करतोय हे खूप कमी ठिकाणी पाहायला मिळतंय. तर Dharamjyot Electrical ह्या शॉपमध्ये पाहायला मिळतंय. लोकेशन दाखवतो तुम्हाला. आपण आता आहे lohar chawl आपल्या मेन रोडवरती. हे समोर तुम्हाला बाटा शोरूम पाहायला मिळतंय. हे बघा, समोर जर पाहिलं ना तर तुम्हाला crawford market पाहायला मिळतंय समोर, बरोबर. आता crawford market सर आल्यानंतर तुम्हाला इकडे ही बिल्डिंग पाहायला मिळते, दास्को बिल्डिंग. समोर बरोबर बाटा शोरूम पाहायला मिळतंय. ह्या रोडवरून सर आतमध्ये जायचं आपल्याला. हे बघा, आतमध्ये जाऊया सरळ आपण. हा ॲड्रेस तुम्हाला प्रॉपर सांगतो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा देखील ॲड्रेस देखील तुम्हाला सांगेन. आता आपण जाणार शॉपमध्ये खरेदी करूया, चला. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे या समया ह्या फिरतात आणि की बाप्पाच्या बाजूला डेकोरेशन केल्यानंतर कशा प्रकारे लुक येऊ शकतो. तर यांची अगदी सुरुवात आहे 100 रुपयापासून. ही समय बघतोय आपण, ही देखील 100 रुपये आहे. मग त्याप्रमाणे पुढे इथे ह्याची किंमत पाहायला मिळेल. हे बघा, मस्त समय आहे. नंतर आपण किंमत वगैरे सांगू याची. तर ही 2 मध्ये बघायला मिळते, ही आहे 3 मध्ये आहे, ह्याच्यामध्ये 4 मध्ये पाहायला मिळते. हे बघा, तर खूप सारी समयामध्ये तुम्हाला हे प्रकार बघायला मिळत आहेत आणि त्याची जी किंमत असेल. तर आता ह्या समया ज्या बघतोय आपण त्या उभ्या आहेत, पण इथे फिरत्या समय आपण पाहू शकतो की किती छान दिसतंय बघा. हे तुम्हाला एक बघितल्यावर ते वाटेल की बाप्पांच्या बाजूला जर हे डेकोरेशन केल्यानंतर किती छान दिसणार आहे. तर ही 2, 3, 4 आणि ही 5 हे आपण समय बघतोय, एकावर एक आहेत. त्यानंतर हे आपण एक समय बघतोय, जे समय बघतोय जशी राऊंडेडमध्ये युनिक अशी समय आहे आणि त्याच्यामध्ये 56 50 असे हे दिवे आहेत त्यावरती आणि त्याच्यामध्ये आहे मोर, ह्याच्यामध्ये कलश बघायला मिळतोय. थोडं युनिक अजून एक नवीन एक आलं यांच्याकडे, हे देखील बघतोय आपण. 2चं आहे, 3चं आहे, 5चं आहे आणि ते देखील एक मस्त आहे समय बघतोय आपण की कलश आहे आणि एक समय बघतो त्यावर मस्त दिवे प्रकार आपण बघतोय संपूर्ण. तर हे सर्व समयांचे प्रकार बघितल्यानंतर आपल्याला तोरणं पाहायला मिळत आहेत. त्या तोरणामध्ये देखील light बघायला मिळत आहे. हे आंब्याचं पान आहे आणि तसं हे तोरण बघायला मिळतं जे आपण दारावरती लावू शकतो. आणि खूप छान प्रकारे तोरणं पाहिल्यानंतर आपल्याला लटकन पाहायला मिळतं बघा. तर लटकनमध्ये देखील यांच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत बघा. सिंगल एक आहे लटकन आणि हे 3चं आहे, त्यानंतर 4चं आहे, बघू शकता. अगदी हे 5 ते 7चं आहे आणि सिंगल देखील बघू शकता कलश. खूप सारे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व जाणून घ्यायची किंमत वगैरे कशी असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण हे दाखवणार म्हणजे युनिक आहे समय ज्या अशा मस्त की गोल वगैरे फिरतायत आहेत. समयाचे खूप सारे प्रकार आणि लटकन वगैरे बघायला मिळत आहे. तर आता नमस्कार.
हा नमस्कार.
आपले गणेशोत्सव सिरीज सुरू आहे आणि खूप जणांना असं युनिक असं काहीतरी बाप्पांच्या डेकोरेशनसाठी काहीतरी करायचं आहे. तर याविषयी आपल्याकडे जे समय आलेले आहे तर समयाची ही सुरुवात ती कितीपासून होते?
100 पासून 100 पासून स्टार्ट झाला आहे.
ओके, खूप सारे गणेश भक्त आलेले आहेत हे खरेदी करायला. तर आपण मध्ये मध्ये थांबतोय कारण हे कलेक्शन असं आहे की ते खूप जणांना आवडत आहे. जसं की आपल्याला बघू शकतो तोरण वगैरे आहे 100 पासून.
कितना 400? हा, हे 100, हे पण 100, हे 200, 200, 200, हे 250, हे 300, हे 400 मोठी आहे, हे 350, हे सर्व स्टॉप आहे
हां, ओके ओके ओके, हां हां, मस्त. म्हणजे अगदी 100 पासून स्टार्ट केल्यानंतर अगदी 350 पर्यंत आपल्याकडे 400 पर्यंत मिळते आणि खूप मस्त असे समया पाहायला मिळतात.
450 पर्यंत. हे 400 मोठी पण 400 रुपयाला. हा,
ते बाप्पांच्या आजूबाजूला तुम्ही डेकोरेशन करू शकता. आता आपण समया बघतो त्या असं एका जागी आहेत, पण ह्या फिरणार समय आहेत.
हे फिरणारी पण आहे. हा, फिरणारी अशा येते 2ची, हे 400 रुपयाला, हे 500 रुपयाला 3ची, हे वाली 550 रुपयाला 4ची, आणि हे मोठी 5ची 600 रुपयाला.
तर हां, ओके, हां, ओके, 600 रुपयाला.
हा, 3 4 5 5
त्यात 1 2 3 4 5 आहेत आणि मस्त फिरताना असं डेकोरेशन मस्त वाटतंय. आता ह्यात आपण बघतोय मोठे जे आहेत ना.
हा, असं हे मोठी आहे मोर, हे थाली टाईप आहे, हे पिकॉक थाली आहे, हे असं भेटते 1200 रुपयाला.
हां हां, ओके, हां, 1100ला.
हे तर कलश थाली आहे, हे भेटते 1100 रुपयाला. आणि हे समय असा हे अशी पण येते, हे तुम्हाला हे पडते तुम्हाला हे अशा भेटते 700 रुपयाला.
ओके, आपण बघूया. आणि 700 रुपयाला.
हा, हे दिवाला लगभग 56 56 दिया, यामध्ये 46 दिया.
याच्यामध्ये किती दिवे आहेत ते साधारण? 56 दिवे आहेत ना? 56 आहे. कलश बघतोय, इकडे मोर आहे आणि इकडे देखील मस्त बघतोय, छान आहे.
मोर आहे, मोर बरोबर light आहे तर ते. हा,
तर आपण किंमती सांगतोय कारण तुम्हाला डायरेक्टली खरेदी करता येणार आहे. असं ह्यात काय सांगू शकता पुढे?
हे वाले आहे, हे 500 रुपयाला, हे 600, हे 700, ते 800, ते कलश पण 800 रुपयाला.
हां हां हां, ओके ओके. तर हे मस्त वाटतं ना, 700 आणि 800 रुपयाला बघतोय आपण.
हे लहान कलश पण आहे, हे पिकॉक 700 आणि 800. हा,
ह्या देखील मस्त असं दीप वगैरे बघायला मिळतात आणि खूप सारं युनिक असं पाहायला मिळतंय. तर आपण हे संपूर्ण बघतोय ते म्हणजे समय आहेत त्या फिरणाऱ्या, त्यांच्याकडे ते तोरण पण आहेत.
सोन्याळे समय हे असे तोरण पण आहे, हे वाले लटकन आहे, हे 160 रुपयाला, 160, 160, 160.
तर त्यामध्ये लटकन लटकन ना आपण. हां, ओके, 160 रुपयाला आहे. हां हां, 180 रुपयाला आहे.
हे वाला 180, हे नवीन आहे.
ओके ओके, हे कितीला?
हे अशी वाली 300 आहे, ही तुम्हाला 450.
450ला येते.
हे 500 आहे, 5 हे तुम्हाला 500 700 रुपयाला.
1 2 3 5 आहे, 5 700 रुपयाला येते.
हे वाला 700 आहे, हे तुम्हाला भेटते 800 रुपयाला, 800 रुपयाला.
ओके, सर्वात मोठा आहे आणि 800 रुपयाला मिळते. तर लटकनमध्ये असे खूप सारे प्रकार बघायला मिळतात.
त्यामध्ये असा नवीन पण आला आहे, असा लटकन नवीन मोती पण आला आहे, हे रंगोली मोती, रंगोली, हे किंमत सेम आहे, हे 200 300 रुपयाला, हे 300 450 रुपयाला, आणि हे 500 700 रुपयाला.
ओके ओके, नवीन आले आता. ओके, काय सांगाल याचं किंमत? हां, ओके, हां, 700 रुपयाला.
हे डोर लटकन पण आहे, असं डोर लटकन.
मस्त मस्त मस्त. म्हणजे आपण तोरण वगैरे बघू तर समय सर्व आपण कव्हर केले आहे. त्याची सुरुवात 100 पासून तुमच्याकडे आहे. अगदी मस्त हे पाहायला मिळतं.
हा, आता हे डोर लटकन आहे, हे 5 सेट आहे डोरवर, तो लावा मंदिराच्या समोर लावा, डोरवर लावा, काय गणपतीच्या समोर ते लावा.
ओके ओके, याच्यात light पण भेटते. हां, बरोबर बरोबर, मस्त.
हे 700 रुपयाला 5 दिवा येईल.
700 रुपयाला आहे. हां,
हे तुम्हाला भेटेल 1100 रुपयाला 6 दिया येईल.
ओके, 6 दिवे आहेत.
आणि हे आहे 1500 रुपयाला, हे नवीन आहे 1500 रुपयाला, यामध्ये तुम्हाला 9 दिया येईल.
ओके, मस्त मस्त. आंब्याची पानं वगैरे आहेत. आणि हे आपल्या कितीला मिळतं बघा सर?
हे वाले 1500 रुपयाला.
1500 रुपयाला आहे. तर असे मस्त सर्व लटकन वगैरे बघतोय आपण. आणि हे समयांचे सर खूप सारे ह्या व्हरायटी बघितल्यानंतर सर हे काय बघू शकता? हा तोरण आहे काय हे? हे बघा,
हे तोरण आहे, हे डोरवर तोरण आहे, हे वाला पडेगा तुम्हाला 250 रुपयाला, 250.
हे कसं आहे? बल्ब किती आहेत? किती बल्ब आहे ते?
हे वाला 5 बल्ब आहे, 250.
5 बल्ब 200. हे पण
वो मल्टी वो वाला काला वाला, हे वाला सेम 250.
सेम 250. आणि हे पण कंदिलासारखं एक लुक बघतोय, हे पण छान वाटतं ना. हे कितीला?
हे वाले 300 रुपयाला, हे पण 300 रुपयाला.
हां, हे 300 म्हणजे 200-300च्या फरकाने तुम्हाला मस्त असं हे पाहायला मिळतात तोरण.
हा
जसं की आपल्याकडे हे समय वगैरे आहेत, तर आपल्याकडे ते मंत्र वगैरे मशीन वगैरे आहेत ना आपल्याकडे, तर ती कशी किंमत असेल त्याची जरा?
हा मंत्र मशीन पण आहे, मंत्र मशीन देखा, हे मशीन मंत्र मशीन भेटते लहान वाले 120 रुपयाला.
120 रुपयाला सुरुवात आहे.
हा, लहान मंत्र आहे,
बघूया आपण.
आणि क्वालिटी जर बघायला पुढे कशी असेल अजून आणखीन एक?
अशा एका मंत्रामध्ये असा मतलब 22 मंत्र आहे, मिक्स मंत्र 22 आहे,
ओके, 22 मंत्र ना. ओके ओके, 22 आहेत.
22 मंत्र आहे.
आणि ही आपल्याला मिळते 120ला.
हे 120 रुपयाला एक. असं एक क्वालिटी चांगली एकदम.
आणि क्वालिटीप्रमाणे आणखीन पुढे समय दुसरी आणखीन समय ना आपलं ही.
आणखी समय नाही, आता हे आहे, आता हे दुसरी, हे मंत्र आता एकच ठेवलं आहे.
ओके, त्याच्या क्वालिटी दुसरी अजून.
तर मोठी मोठी मिळते, पण आता मोठी नाही, आता हेच ठेवलं आहे.
ओके, आता ही 120 मध्ये आहे यांच्याकडे. आणि संपूर्ण आपण समय बघतोय. त्याच्या व्यतिरिक्त यांच्याकडे थोडंसं आणखीन काय कलेक्शन बघू शकतो, जसं की बल्ब वगैरे 160 रुपयाला ना कलश बघतोय आपण, नारळ आहे असा आणि कलश.
हे अशा पण येते 160 रुपयाला, कलशवाला.
ही जरा युनिक light बघायला मिळते तुमच्या आतमध्ये जरा.
हे नवीन आयटम आहे.
कसं आहे ते? ते 250 रुपयाला आहे.
हे 250 रुपयाला,
आणि किती बल्ब आहे ते? 10 बल्ब आहे हे बघा. ओके, आणि हे आहे 280ला वेगळं.
याला 200 याची रोज आहे.
हां, हे 350ला.
ते 350.
हां, त्याच्यानंतर आपण संपूर्ण ह्या समय घेतल्यानंतर आपले पॅकिंग करून मिळते ना, बॉक्स पॅकिंग
हा बॉक्स मध्ये पॅक करून पिशवी भेटे काढून देते, काढून मला पॅक करून भेटू शकतात.
पॅक करून मिळते ना.
हा
मस्त. तर आपण समजा एखादा असं दादा आपलं दाखवा एक बॉक्स एखादा कुठला की त्यात आपण पॅकिंग करून देऊ शकतो. हे बघा, हे बघा.
हा बॉक्स मध्ये येईल. इसे मोठा है, अच्छा वाला 350 रुपये का.
हां, ओके, त्यात पॅकिंग करून हे तुम्हाला मिळणार.
कॅनी कंपनी कॅनी 300.
तुम्ही इकडून असं तोरण वगैरे जरी घेतलं ना तर तुम्हाला असे बॉक्स पॅकिंग करून मिळणार आहे. त्यामुळे एकदम न्यायला तुम्हाला एकदम इझी होईल एकदम. तर तो काही एखादी वस्तू तुम्ही कुठली घेतलात तर असे बॉक्स पॅकिंग करून मिळणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आपण हे समयांचे हे जे युनिक असे प्रकार संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत, दिवे वगैरे आहेत. आणि आजचा व्हिडिओ खूप असा इन्फॉर्मेटिव्ह खास करून तुमच्यासाठी घेऊन आलेलो. आपण लोहाचाळमध्ये मागे देखील एक व्हिडिओ बनवला होता, खूप छान तुम्ही प्रतिसाद दिला, तसंच आता ह्या व्हिडिओला देखील प्रतिसाद द्या. आणि आज हे युनिक हे कंटेंट म्हणजे न्यू युनिक अशा समय तुम्हाला पाहायला मिळतं आपल्या व्हिडिओमध्ये.
अरे तूने क्या लिखा है? ये 25 इंच का एक पीस और क्या लिखा है?
तुम्हाला कशा वाटल्या आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा.
ये 4 पीस क्या लिखा है?
व्हिडिओ आवडता नक्की जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल करा मित्रांनो सबस्क्राईब. भेटू अशा काय पुढे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.